Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
कांदा सगळ्यांना वाटप.
आमदार संजय केळकर यांच्या माध्यमातून अवघ्या 35 रुपये देण्यात येत आहे. ही जी कांद्याची पिशवी देण्यात येते ती 5 किलोची पिशवी आहे. 35 रुपये किलोप्रमाणे 135 रुपयाला ही 5 किलोची कांद्याची पिशवी या ठिकाणी नागरिकांना देण्यात येत आहे. नागरिकांना जितके किलो कांदा पाहिजे तितका किलोचा कांदा या ठिकाणी नागरिकांना दिला जातोय. त्यामुळे या उपक्रमामुळे खऱ्या अर्थाने या कांद्याच्या या उपक्रमामुळे महिला मात्र खुश झालेल्या आहेत आणि त्यांनी आमदार संजय केळकर यांचे या ठिकाणी आभार व्यक्त केले आहेत. बाजारामध्ये हाच कांदा 70 ते 80 रुपये किलोने विकला जातोय.
तुम्ही बघाल तर ठाणे जिल्ह्याचे ठाणे भाजप अध्यक्ष, शहर आणि जिल्ह्याचे अध्यक्ष संजय वाघुले सुद्धा उपस्थित झालेले आहेत. राजेश मढवी सुद्धा आहेत, डॉक्टर राजेश मढवी सुद्धा आहेत, केळकर साहेब पण आहेत, ह्या सगळ्यांच्या सीताराम राणे सुद्धा आहेत, तर हाऊसिंग फेडरेशनचे सीताराम राणे सुद्धा आहेत. तर आपण बघत असाल की नंतर खुशाली वाघुले सुद्धा उपस्थित आहे, युवा सेने, युवा भाजपची.
नागरिकांची देखील गर्दी झालेली आहे. आज संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी हा कांदा विक्री या ठिकाणी करण्यात येत आहे. आता नौपाडा भागामध्ये, घंटाळी विष्णुनगर भागामध्ये हा कांदा या ठिकाणी नागरिकांना विकला जातोय. त्यानंतर
तुम्ही बघाल तर नागरिक सगळे खुश दिसत आहेत. बघा, कांद्याच्या पिशव्या 5-5 किलोच्या या पिशव्या आहेत, त्या घेऊन चाललेल्या आहेत.
आणि त्यानंतर 4 वाजता रायगड गल्ली येथील नारायण पवार यांच्या कार्यालय येथे हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. त्यामुळे विविध ठिकाणी हा उपक्रम राबवून नागरिकांना कुठेतरी दिलासा देण्याचं काम या माध्यमातून आमदार संजय केळकर या ठिकाणी करत आहेत.
हो साहेब,
बघू शकता की त्यामुळे कुठेतरी महिलांच्या चेहऱ्यावर देखील यामुळे आनंद आपल्याला पाहायला मिळतोय, कारण 70 ते 80 रुपयाचा कांदा 50 रुपये, 30 रुपये किलो, 35 रुपये किलो मिळतोय. त्यामुळे नागरिकांच्या देखील
केंद्र सरकारच्या एनसीसीएफ या प्रकल्पामार्फत आणि आमदार संजय केळकर यांच्या संस्कार या संस्थेच्या मार्फत हे कांदे वाटप करण्यात येत आहे.
पाहायला मिळत आहे. 35 रुपये किलो किलोने हा कांदा या ठिकाणी नागरिकांना दिला जातोय. त्यामुळे कुठेतरी आपल्याला पाहायला मिळतोय की नागरिकांच्या चेहऱ्यावर देखील आनंद सुरू आहे, आनंद आपल्याला पाहायला मिळतोय. आपण बघत असाल तर मोठ्या प्रमाणात कांदा या ठिकाणी विक्रीसाठी घेऊन आलेले आहे. एनसीसीएफ द्वारे हा स्वस्त दरात जो कांदा विक्री आहे ही या ठिकाणी सुरू आहे. आमदार संजय केळकर यांनी यासाठी पुढाकार घेतलेला आहे आणि संस्कार संस्थेच्या माध्यमातून हा कांदा या ठिकाणी नागरिकांना विक्री केले जातोय. कांद्याचे दर आहेत ते गगनाला भिडलेले आहेत. कांदा देशामध्ये विविध ठिकाणी काही ठिकाणी 100 रुपये, काही ठिकाणी 80 रुपये, तर काही ठिकाणी 70 रुपये किलोने विकला जातोय. त्यामुळे नागरिकांना कुठेतरी महागाईला सामोरं जावं लागतंय आणि त्यामुळे कुठेतरी या नागरिकांना दिलासा देण्याचं काम आहे ते आमदार संजय केळकर यांच्या माध्यमातून केले जात आहे आणि 35 रुपये किलोने हा कांदा या ठिकाणी नागरिकांना दिला जातोय. त्यामुळे नागरिकांच्या चेहऱ्यावर देखील कुठेतरी आनंद आपल्याला पाहायला मिळतोय. आपण या संदर्भामध्ये आयोजक आहेत आमदार संजय केळकर यांच्याकडून आता जाणून घेऊया.
एक मिनिट सर.
80 रुपये किलो झालेला आहे, परंतु आपल्या माध्यमातून तोच कांदा 35 रुपये किलोने जातोय. नागरिकांच्या चेहऱ्यावर कुठेतरी आनंद पाहायला मिळतो.
नाही, मला त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हाच आमचा आनंद आहे, कारण की कांद्याचे भाव नेहमीच चढ उतार होत असतात आणि ते समोर ठेवून आता सणासुदीचे दिवस आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर जनतेला स्वस्त दरात पण मिळण्याची व्यवस्था निर्माण केली पाहिजे आणि ती व्यवस्था आम्ही या ठिकाणी निर्माण केली आहे आणि त्यामुळे 35 रुपये दराने आम्ही या ठिकाणी कांद्याची त्याच भावामध्ये विक्री करतो आहे. हा जो बफर स्टॉक आहे ज्याच्या माध्यमातून या फेडरेशनकडनं हा कांदा घेतला जातो आणि तो कांदा जो आहे तो आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा हा आमचा प्रयत्न आहे, त्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न आहे. विक्रीच्या माध्यमातून त्यांना याच्यामध्ये कमी दरामध्ये मिळण्याची ही एक हा प्रयत्न आहे आणि मागच्या वेळेलाही आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये अशा प्रकारची ठाणे शहरामध्ये निरनिराळ्या ठिकाणी विक्रीची व्यवस्था निर्माण केली होती आणि नागरिकांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला होता.
तर नागरिकांना काय आवाहन करा?
मी नागरिकांना आवाहन करेन की खरं म्हणजे कांद्याचे चढ उतार होत असतात भाव, परंतु शिस्तबद्ध पद्धतीने आपण या ठिकाणी हा, कारण की ही एक चळवळ आहे, ही काही आपली दुकान नाही आहे, ही चळवळ आहे की लोकांना याच्यामध्ये नो प्रॉफिट नो लॉसच्या माध्यमातून हा कांदा आम्ही उपलब्ध करून दिला पाहिजे. तर आवश्यक तेवढाच कांदा घ्या, जेवढ्या लोकांना जास्तीत जास्त लोकांना मिळेल तेवढा त्याचा निश्चितपणे त्यांनाही समाधान मिळू शकतं. आणि शिस्तबद्ध पद्धतीने आपण याचं वितरण जे चालू सुरू केलेलं आहे, आज त्याचा आपण शुभारंभ केला आहे. आज जवळजवळ 5 ठिकाणी अशा प्रकारचं संध्याकाळपर्यंत आपण करणार आहोत आणि त्यानंतर जशी जशी उपलब्धता असेल तसं विविध भागामध्ये देखील हे आपण कांद्याची विक्री त्यांच्या माध्यमातून करतो. आज जवळजवळ 5 किलोच्या 3000 पिशव्या या ठिकाणी उपलब्ध झाल्या आहेत आणि त्या माध्यमातून हा कांदा जो आहे तो जनतेला उपलब्ध होणार आहे. ह्याची क्वालिटी पण उत्तम आहे, दर्जेदार आहे आणि चांगला कांदा कमी किमतीमध्ये. खरं म्हणजे ही आम्ही भाजीचं देखील गेली अनेक वर्ष आम्ही करतो आहोत. थेट शेतकरी टू ग्राहक ही चळवळ या ठिकाणी आम्हीच चालू केली आणि महाराष्ट्रामधला पहिला संत शिरोमणी सावतामाळी बाजार जो आहे तो ठाण्यामध्ये आपण सुरू केला. ही एक मुवमेंट आहे की लोकांना स्वस्त दरामध्ये मिळण्याची आणि त्याचा निश्चितपणे ही यशस्वी होते.
किती दिवस हा उपक्रम राबवला जाणार?
हा जसा कांदा उपलब्ध होईल
आपण बघू शकता की 5 ठिकाणी आज कांद्याचे वाटप होणार आहे आणि कुठेतरी नागरिकांना दिलासा देण्याचं काम संजय केळकर आज त्यांच्या माध्यमातून करणार आहे. राष्ट्रीय न्यूजमधून प्रवीण कामत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.